कधी वाटतं का की आयुष्य खूप गुंतागुंतीचं झालंय? कोणावर विश्वास ठेवावा, कोणापासून सावध राहावं, कोणते निर्णय योग्य आहेत आणि कोणते धोका ठरू शकतात, या सगळ्याचं उत्तर देतं एक शतकानुशतकं टिकलेलं पुस्तक, चाणक्य नीती. हे पुस्तक फक्त तत्वज्ञान नाही, ही आहे एक जीवनशैली जी आजही तितकीच प्रभावी आहे जितकी ती हजारो वर्षांपूर्वी होती. नंबर एक, नीती म्हणजे दिशा आणि दिशा म्हणजे यश. चाणक्य नीती हे पुस्तक माणसाला यशाच्या दिशेनं नेण्यासाठी तयार झालेलं आहे. ते सांगतं, विचारपूर्वक निर्णय हेच आयुष्याचे शस्त्र आहेत. एक उदाहरण घ्या. कोणतीही गोष्ट घाईघाईत केली तर परिणाम चुकतो. चाणक्य स्पष्टपणे सांगतो की शांत मनानं केलेला निर्णयच तुमचं भविष्य घडवतो. शिकवण: संयम आणि बुद्धी हीच खरी नीती. नंबर दोन, कोण मित्र कोण शत्रू नीट ओळखा. या ग्रंथात चाणक्य सांगतो की खरा मित्र तोच जो तुमच्या गैरहजेरीतही तुमचं भलंच बोलतो. सामान्य आयुष्यात हे ओळखणं कठीण जातं, पण चाणक्य नीती शिकवतं, मित्र निवडताना भावनेनं नाही तर अनुभवानं निर्णय घ्या. शिकवण: मैत्रीतही सजगता हवी. नंबर तीन, गुपितं फक्त स्वतःजवळ ठेवा. गुप्त माहिती जर इतरांजवळ गेली तर ती तुमच्याच विरोधात वापरली जाईल, असं चाणक्य ठामपणे सांगतो. आजच्या डिजिटल युगातही ही गोष्ट तितकीच खरी आहे. शिकवण: शब्द म्हणजे शस्त्र, ते कधी कुणाविरोधात वापरलं जाईल सांगता येत नाही. नंबर चार, पैसा एक शक्ती पण एक जबाबदारीही. चाणक्य सांगतो, जो माणूस धनाचं व्यवस्थापन करत नाही तो भविष्यात भीक मागेल. हे वाक्य त्याच्या नीतीमध्ये आजही सर्वाधिक लागू पडणारं आहे. फक्त पैसे कमवणे पुरेसे नाही, त्याचं योग्य नियोजन हवं. शिकवण: धन संपत्ती हवी पण शहाणपणानं. नंबर पाच, अपयशाची भीती प्रगतीचा अडसर. या ग्रंथात सांगितलेलं एक जबरदस्त सत्य: मूर्ख माणूस प्रयत्न करतो आणि कधीमधी यश मिळवतो, पण शहाणा माणूस अपयशाच्या भीतीनं काहीच करत नाही. हे वाचून लक्षात येतं, यश आणि अपयश दोन्हींच्या पलीकडे आहे प्रयत्न. शिकवण: धैर्य ठेवा, कारण भीती हीच पहिली हार आहे. नंबर सहा, योग्य लोकांशीच नातं ठेवा. चाणक्य म्हणतो, ज्यांच्या सहवासानं तुमची बुद्धी प्रगल्भ होते तेच खरे स्नेही. म्हणजे फक्त मजामस्ती करणारे लोक नको, तर जे तुमच्या विचारांना समृद्ध करतात तेच खरे जवळचे. शिकवण: परिसर ठरवतं व्यक्तिमत्व.
नंबर सात, शत्रूचा आदर करू नका, तो फसवतो. एक खास नीती सांगते, शत्रू कितीही हसत बोलत असला तरी त्याचं मन वेगळंच चालत असतं. हे शतकानुशतकं सतत सिद्ध झालंय. चाणक्य सांगतो, शत्रूच्या मिठीतही धोका लपलेला असतो. शिकवण, जास्त विश्वास म्हणजे मोठा धोका. नंबर आठ, शिक्षण आणि ज्ञान हेच खरं वैभव. चाणक्य नीतीतील सर्वोत्तम विचारांपैकी एक. संपत्ती हरवली तर ती पुन्हा मिळू शकते, पण शिक्षण हरवलं तर सगळं हरवतं. ज्ञान हेच खरं शस्त्र आहे, काळाच्या कसोटीवर टिकणारं. शिकवण, शिकणं थांबवलं की प्रगती थांबते. नंबर नऊ, चुकीची संगती म्हणजे चुकलेलं आयुष्य. चांगल्या संगतीनं माणूस देवदूत होतो आणि वाईट संगतीनं राक्षस. हा विचार एका गोष्टीसारखा आहे. जशी साखर झाकली नाही तर मुंग्या लागतात, तसंच चुकीच्या लोकांत राहिलं तर परिणाम नकळत होतोच. शिकवण, संगत निवडा, तीच तुमचं भविष्य ठरवतं. चाणक्य नीती हे फक्त जुने ग्रंथ नाहीत, ते आजच्या काळातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तयार झालेलं आयुष्यातलं गाईडबुक आहे. हे शिकवतं कसे विचार करावेत, कशी माणसं ओळखावीत, कधी निर्णय घ्यावेत आणि कोणत्या चुका टाळाव्यात. आजही जो कोणी चाणक्यनीती आत्मसात करतो तो आयुष्यात खचत नाही, फसत नाही, हरत नाही. कारण नीती जिथे असते तिथे विजय निश्चित असतो. ज्ञानाचा दरवाजा उघडण्यासाठी bookboli रहा. नवीन विचार, नव्या कथा दरवेळी. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काहीतरी शिकायला मिळालं असेल तर एक लाईक ठेवा.